জম হেল্ল' তুমি নাই কুমাৰ পাৰক্ৰম তো কাম তুমি ঠিক আছে ভাইজি টাইম পাছ কৰ

हॅलो हॅलो राम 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 किती बोलता तुम्ही काय करा बोल सुडे तुम्ही आकाश तुम्ही या या आमच्या काही तुम्हाला आल्या आला त्यात मिळाला पण काय झालं हॅलो दहा बोलतो म्हणून मी काय झालं

हा ते मी काय म्हणतो या हॅलो हा कुठं काय हा तुम्ही आल्याच्या नंतर तुम्हाला सगळे माहिती बसन मेटल सगळे लागेल या तुम्ही तुम्ही काय करा त्याला आता जे मार आण जाय ते करा पण आता हातभर सायकल या तुम्ही नंतर त्यानंतर लागेल या इकडं त्याला मार फिरू नका काम तर आता जे मारल ते मारलं मार ते तुम्ही बरं मारलं ते मारलच काय मग म्हणून बरं बरे या तुम्ही